कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
Hindavi स्वराज्याची राजधानी असलेला ऐतिहासिक किल्ला आणि छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी महाराष्ट्र महोत्सवाच्या समारोप सप्ताहाच्या निमित्ताने गेलो. परत असतानाच स्नेहल जगताप, नाना, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मला विनंतीवजा सूचना केली, लाडवली पुलाचं काम दीर्घकाळ रेंगाळलं, आपण 5 मिनटं तिथं थांबावं. तिथूनच अधिकारी वर्गाने निरोप दिला. हे सगळं संतापजनक आहे. अधिकारी वर्गाला सक्त ताकीद दिले की इथला जेई बदलावा, दुसरा जेईकडे कार्यभार द्यावा. डेप्युटी इंजिनियर आमच्या महिला भगिनी आहेत, त्यांनी 2 दिवस वेळ काढावा. आणि आत्ता जे काही खड्डे पडलेले आपण पाहतो आहोत, ज्या खड्ड्यात तुम्ही उभे आहात, ते काम त्यांनी 48 तासाच्या आत पूर्ण करावं. पावसाने मेहरबानी दिली तर कदाचित त्याच्या लवकरसुद्धा होऊ शकतं आहे, पण पाऊस येईल पण थोडासा उघडीप राहील असं गृहीत धरून तेवढ्या वेळामध्ये ते काम पूर्ण करण्याचं त्यांना सुचवलं. कार्यकारी अभियंत्याशी जवळसुद्धा बोललो. त्याचबरोबर ती हा रस्ता अधिक म्हाप्रळ ते राजेवाडी ते म्हाप्रळ दोन्ही कामाचा ठेकेदार एक असल्यामुळे दोन्ही कामाच्यासाठी आजपासून दिवसागणिक किमान 10,000 रुपयाचा दंड त्याला लावण्याचं त्यांनी सुरू करावं आणि त्याला दंड लावल्याचं जिथे त्याचं रजिस्ट्रेशन आहे त्या सगळ्या विभागाला कळवण्यात यावं, अशा स्वच्छपणाच्या स्पष्ट सूचना लोकसभा सदस्य म्हणून दिलेल्या आहेत.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं, बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.